सो नमस्कार, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. सो आज मी तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजी अँड नंबर्सबद्दल सांगणार आहे. बघा, ॲस्ट्रॉलॉजी नंबर्सबद्दल जेव्हा आपण बोलत असतो तेव्हा तुम्हाला सगळ्यांना असं, आता काही जणांना विश्वास नसेल, पण खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की या खऱ्या असतात. खूप सारे शास्त्र आहे की या गोष्टींमुळे आपण आपला भाग्य, आपलं फ्युचर, आपलं प्रेझेंट या गोष्टी प्रेडिक्ट करू शकतो. आता हे मी तुम्हाला यासाठी सांगते की जर तुम्ही बघितलं की आता खूप सारे रील तुम्ही बघत असाल किंवा माझ्या अकाउंटवर तुम्ही पाहिलेले असेल की एक ते नऊपर्यंत आपण जेव्हा नंबर्स सांगत असतो, या नंबर्समध्ये तुम्हाला कळतं की कुठला नंबराचा स्वभाव कसा आहे, तर तुम्ही रिलेट करता. जसं मी मंगळ स्वभावाची, माझा नंबर एटीन आहे बर्थ डेट, तर माझा नाईन मंगळ आहे. तर प्रत्येक ग्रहाचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही असतात. जेव्हा तुम्ही स्वतः संतुलित होता, म्हणजे तुम्हाला स्वतः एका मिडल पॉईंटवर येता, तेव्हा तुम्ही दोन्हीचा चांगला उपयोग करून आयुष्यामध्ये डिसिजन घेता. लाईक आता माझा नऊ नंबर आहे, तर नऊ नंबर हा काय करतो, तर नऊ नंबर हा थोडा रागीट आहे, थोडा पेशन्स नसतात, कुठली काम करायची घाई खूप असते. पण त्याचबरोबर नऊ नंबर हा आध्यात्मिक खूप दाखवतो, नऊ नंबर हा दयाळू खूप दाखवतो, हेल्प करणारा खूप दाखवतो, कष्टाळू दाखवतो, कुठलंही काम कंप्लीट करण्याची हेतू त्यांच्याकडे असतो. जेव्हा तुमचे दोन म्हणजे एक पॉझिटिव्ह साईडसुद्धा एक पॉझिटिव्ह साईडसुद्धा असते, एक निगेटिव्ह साईडसुद्धा असते, हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं असतं. आणि मग ह्या तुम्ही ह्या दोघांना तुम्ही जर एकत्र करता तेव्हा तुम्हाला कळतं की आपण ह्या दोघांचं मिलन केल्यानंतर आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह करू शकतो. आता मी आधीची खूप रागीट होते, मला अतिशय भयंकर राग यायचा. एकदा जर ठरवलं तर ते ठरवलंच, मग कोणीही कोणी आलं तर सलमान खानचं वाक्य नाही का, एक बार जो मैंने ठानी तो मैं अपने आप भी नहीं सुनता, कारण तो सुद्धा नऊ नंबरचा आहे. तर थोडेसे नऊ नंबरचे तशा पद्धतीचे स्वभावाचे असतात. पण जेव्हा तुम्ही मेडिटेशन करता, लाईफमध्ये एक्सपिरियन्स घेता, लाईफमध्ये खूप साऱ्या गोष्टी पाहता, त्यानंतर तुम्ही ना थोडेसे सेटल होता. मग तुम्हाला कळतं की अँगर मला आला तर तो अँगर कुठे दाखवायचा, तो किती शांत करायचा, जर माझ्याकडे शक्ती आहे तो योग्य पद्धतीने तो कसा इन्वॉल्व करायचा, माझ्या कामामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट दाखवलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मी आध्यात्मिक आहे, मग मी आध्यात्मिकताच्या दृष्टीने मी माझ्या आयुष्यामधले जे निगेटिव्ह पॉईंट आहेत ते कसे आयुष्यातून काढायचे, let go करायचे आणि आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी कशा करायच्या, अशा पद्धतीने आपण मग आपल्याला समजून घेतो. तर म्हणजे नंबर्समध्ये तुम्ही त्या गोष्टी बघू शकता. एकतर पत्रिकामध्ये बघा, लग्न लग्न राशी असते, चंद्र राशी असते, नवमांश असते, या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला ऑलरेडी तुमच्या लाईफमध्ये असतात, ज्याने तुमच्या लाईफमध्ये खूप साऱ्या गोष्टी ऑलरेडी ठरलेल्या असतात. लग्न कधी होणार, मूल काय होणार, तुमचं करिअर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. आता स्पेशली ना खूप जणं असतात बघा ज्यांना आईवडिलांना फार इच्छा असते आपला मुलगा डॉक्टर इंजिनियर व्हावा, त्यासाठी सुद्धा एक म्हणजे प्लॅनेट पोझिशन असतात, नंबर्स असतात. आता मेडिकलमध्ये जर तुम्ही बघाल तर नंबर तीन नऊ हा नंबर तुमचा पाहायला जातो, तीन सातवाली लोकं जातात, कर्क राशीवाली जातात, वृश्चिक राशीवाली जातात. खूप अशी हे कॉम्बिनेशन्स असतात काही, ती मेडिकल फील्डमध्ये असतात. आता ते पर्टिक्युलर मी एकदा सांगेनच, पण मी जस्ट तुम्हाला एक आयडिया दिली. ही लोकं तुम्हाला मेडिकल फील्डमध्ये बघतीलच, मग त्यांचा मंथ असेल किंवा बर्थ डेट असेल, डेस्टिनी असेल, कुवा नंबर असेल, मग तो चार्ट असतो, त्याच्यावर तुम्ही बघून घेता. सांगायचा मेन मुद्दा हा आहे की अशा पद्धतीने सगळे नंबर्स असतात, त्यांचं करिअर असतं, त्यांच्या गोष्टी असतात. तर आपण वन टू नाईनपर्यंत अशी एक सिरीज बनवूया ज्याने मला थोडासा यूट्यूबवर मोठा टाईम मिळेल आणि या टाईममध्ये आपण मग रील बनवून प्रत्येकाला हे सांगू की एक ते दहा न नऊ नंबरमध्ये आपण प्रत्येकाचं करिअर काय असेल, प्लॅनेट काय असेल. आपण इथून ना आता थोडंसं तुम्हाला आयडिया देत जाऊ. तर या गोष्टीमुळे तुम्हाला आयडिया पण येईल, खरंच अशा गोष्टी असतात का, खरंच या गोष्टीमुळे माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम होतात का, हे हे प्लॅनेट जर माझ्या आयुष्यात असतील तर मी काय करेन, कसा करेन, ह्या सगळ्या गोष्टीची मी आयडिया देणार आहे. जर तुम्हाला असे व्हिडिओ हवे असतील तर मला नक्की सांगा, कमेंट करा, मग नक्कीच आपण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला थोडीशी आयडिया येईल आणि आयुष्यात काही डिसिजन घेताना तुम्हाला थोडासा स्वतःला एक पॉझिटिव्हिटी येईल, स्वतःला समतोल कसं करायचं हे समजेल आणि सगळ्या गोष्टी पॉसिबल होतील. जर हवं असेल तर मला नक्की सांगा. बेस्ट ऑफ लक. कमेंट मात्र मला नक्की करा, आपण व्हिडिओ करायचे की नाही करायचे. Thank you.